कुणी कोणाचं ऐकायचं ते ज्यानं त्यानं ठरवावं असं सांगत आपण नेहमीच नव्या नेतृत्वाला पुढे आणण्यासाठीच प्रयत्न केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार म्हणाले. यापुढे कोणत्या गटात राहायचं ते स्पष्टपणे ठरवा, कधी इकडं कधी तिकडं असं चालणार नाही असं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनाही सुनावलं. त्यावर पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आता थोडंसं कठोर भूमिका ही तुम्हाला घ्यावी लागेल. इकडं पण तिकडं पण ते तसलं चालणार नाही. ज्याला माझ्याबरोबर राहायचं त्यांनी माझ्याबरोबर राहा. त्याच्या संदर्भामध्ये मी कामामध्ये कुठं कमी पडणार नाही आणि ज्यांना इतर ठिकाणी जायचं तो तुमचा अधिकार आहे, पण तिकडं पण जायचं इकडं पण जायचं, कारण मी सगळे प्रकार करून बघितले.
कुणी कुणाचं ऐकावं याच्याबद्दल माझं पक्ष म्हणून माझा संबंध राज्यामध्ये आणि देशामध्ये नेहमी नव्या लोकांना प्रोत्साहन देण्याच्याबद्दलची काळजी मी घेतलेली आहे, त्याच्यात मला आनंद आहे.